देवराम लांडेंच्या सुनबाई तुमच्याकडून आपल्या गटामधून इच्छुक आहे, सुनीता बोराडे पण आहेत.
हा, जुने आहेत.
सुनीता बोराडेंना प्रचंड लोक म्हणतात की सुनीता बोराडे निवडून द्यायचं.
आणि माईताई लांडे का आता कमी आहेत का? आजचा सभेचा प्रतिसाद पाहता माईताई लांडे सुनीताताई बोराड्यापेक्षा जास्तीत जास्त मताने निवडून येईल याची खात्री आहे आम्हाला.
काय मग गर्दी जमवली म्हणून का?
गर्दी नाही, आम्ही ग्राउंड लेवलवरती काम करणार कार्यकर्ते आहोत. ग्राउंड लेवलवरती माईताई लांडे ह्या विजय होणार, 101% विजय होणार म्हणजे होणार.
आता जर पाहिलं तर जी ओपनची गावं आहेत ती सगळी देवराम लांडेच्या विरोधात जातील. लोकांचं म्हणणे देवराम लांडेंनी विकास कामं काय केली, 25-30 वर्ष एवढी सत्ता आहे, मग आता बदल करायचा.
मग आम्हाला सांगा, ओपनच्या गावाला देवराम लांडेला जर मतदान होणार नाही तर मग आम्ही सुद्धा ओपनच्याच गावांमधले आहेत ना, मग आम्ही देवराम लांडेलाच मतदान करणार आहे ना, तिथे माईताई लांडेलाच मतदान करणार आहे ना.
नाही, मला सांगा, परंतु ते म्हणतात ओपनच्या लोकांना देवराम लांडेंनी भेदभाव केला, विकास कामं दिली नाही, 25 वर्ष सत्ता आहे, काहीच केलं नाही.
असं अजून तरी आम्हाला कुठं काही म्हणजे अनुभवायला भेटलं नाही आणि काही नाही, असा भेदभाव कुठं झालेला दिसत नाही.
पण असं काही नेते सांगतायत की हे जे देवराम लांडे हे लय जातीवादी आहे, फक्त आदिवासी लोकांचा फक्त त्यांच्याकडेच जातात, त्यांच्याच बाजूने बोलतात आणि ओपन समाजावर अन्याय करतात.
असं तरी आम्हाला बिलकुल अजून काही असं हे झालं नाही. तुम्हाला मी सांगतो, माझ्या अनुभवाप्रमाणे ज्यावेळेस आमच्यावरती एक केस होती, देवराम शेठ लांडेंची आमच्यावरती एक केस होती, मोठ्या मनाने देवराम लांडेंनी ती केस पाठीमागे घेऊन आम्हाला त्या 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 ठिकाणी चांगल्या पद्धतीनं देवराम लांडेंनी आम्हाला त्या टायमाला सहकार्य केलेलं आहे. असं काय नाही त्यांनी कुठे भेदभाव केलाय, ओपन समाजावरती भेदभाव केलाय आणि आदिवासी समाजाला त्यांनी एक जागी असं धरलंय, असं आम्हाला काही कुठं काही दिसलं नाही.
आता राष्ट्रवादीची जी काही लोक होती ती शिवसेनेमध्ये गेलेत, बरोबर? आणि ती लोक म्हणतात की आता आम्ही अतुल बेनकेंचा बी आमच्याकडे एक छुपा साथ आहे आणि आम्ही त्याच्या साथीने हे करून देवराम लांडेंना पाडलं.
हो, जी लोक आता प्रवेशासाठी तिकडे गेली का नाही, ती टोटल देवराम लांडेंना घाबरूनच गेलेली आहे. ती जे देवराम लांडेंना नुसती घाबरून पळत सुटले तिकडे, इकडे प्रवेश कर, तिकडे प्रवेश कर, ही देवराम लांडेंना घाबरलेली लोक आहेत. त्यामुळं काय प्रश्नच येत नाही. त्यांनी किती प्रवेश करू द्या, काही करू द्या, माईताई लांडे आमची हे दांगडताई ह्या प्रचंड अशा बहुमताने विजय होणार, होणार म्हणजे होणार.
काय सांगाल?